या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
अहमदनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र शिर्डी नजीक असलेल्या निमगाव हद्दीतील एका हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकला असता वेश्या व्यवसाय करणाऱ्या तीन महिलांसह दहा जणांना ताब्यात घेण्यात आले. पोलीस उपअधीक्षक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली टाकलेल्या या छाप्यात एक अल्पवयीन मुलीचा समावेश देखील आहे. शिर्डी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शिर्डी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी निघोज परिसरात असलेल्या हॉटेल साईधन येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक वाकचौरे यांना मिळाली. त्यावरून त्यांनी रात्री साडे नऊच्या सुमारास आपल्या पथकासह हॉटेलवर छापा टाकला. यावेळी पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवले होते. त्याने इशारा केल्यानंतर पोलीस पथकाने या ठिकाणी छापा टाकला. यावेळी हॉटेल मॅनेजर विष्णू अर्जुन ठोंबरे, राहणार नायगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद यास ताब्यात घेतले. त्याने हॉटेल दुसऱ्याच्या मालकीचे असल्याचे सांगितले. कारवाई दरम्यान पोलिसांना एका रूममधून उत्तर प्रदेश येथील रहिवासी असणारी एक मुलगी आढळून आली, तर दुसऱ्या एका रूममध्ये एक महिला आपल्या ग्राहकासमवेत मिळून आली. यावेळी अक्षय भाऊसाहेब बगळे, लक्ष्मीनगर, तालुका कोपरगाव हा दुसरा काही ठिकाणी मिळून आला. या महिलांकडे चौकशी केली असता त्यांनी गणेश सीताराम कांबळे, सागर बाबूराव जाधव, सुनील शिवाजी दुसिंग यांनी वेश्या व्यवसाय करण्यासाठी या ठिकाणी आणले असून एक महिन्यापासून तीन महिला शिर्डी शहरामध्ये घेऊन जातात असे सांगितले. सदरच्या कारवाई दरम्यान हॉटेलमधून कानडे, जाधव व जोशी यांनी एका कारमधून पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडले. यावेळी हॉटेल मॅनेजर ठोंबरेंकडून बनावट ग्राहकाला पोलिसांनी दिलेली दोन हजार रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी कानडे, दुशिंग, जाधव, ठोंबरे, जोशी, शेळके, बगळे, हिंगे यांसह तीन महिलांविरोधात स्त्रियांचा अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमन एकोणावीसशे छप्पनचे कलम तीनशे सहासष्ट अ, बाल न्याय अधिनियमन दोन हजारचे कलम सव्वीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SCN News साठी शिर्डीहून कुणाल जमदाडे.
आज आपण हा जो पहाटे गुन्हा दाखल केलेला आहे, या गुन्ह्यामध्ये आपण ज्या हॉटेलमध्ये हा अवैध व्यवसाय सुरू होता त्या हॉटेलचे मॅनेजर किंवा चालक, त्याचप्रमाणे हॉटेलच्या मालकाला देखील यामध्ये आपण आरोपी केलेला आहे. आणि असा जर गैरप्रकार आमच्या गोपनीय माहितीदारांकडून आम्हाला उघडकीस आला किंवा नागरिकांनी जर आम्हाला उघ उघडपणे किंवा गोपनीयपणे माहिती दिली तर नक्की त्यावर आम्ही कारवाई करणार. आणि यामध्ये जे कोणी दलाल असतील, एजंट असतील आणि अशा पद्धतीने गैरमार्गासाठी किंवा गैर उपयोगासाठी उपलब्ध हॉटेल उपलब्ध करून देणारे हॉटेल चालक असतील, मालक असतील, त्यांना देखील आपण यापुढे अशा प्रकारामध्ये, अशा दाखल गुन्ह्यांमध्ये आरोपी करून तपास करणार आहोत.
सर्व हॉटेल चालक मालकांना पोलीस विभागाकडून आवाहन करण्यात येत आहे की शिर्डी शहरामध्ये दररोज सरासरी पन्नास हजाराच्या पुढे भाविकांची आवक जावक असते. मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये आवी भाविकांची भाविकांची ये जा सुरू असते. आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक धार्मिक स्थळ म्हणून शिर्डीला ओळखलं जातं. शिर्डीमध्ये व शिर्डी परिसरामध्ये साधारणपणे सहाशेच्या वरती हॉटेल आहेत.